गुन्हेगाराला फाशी गुन्हेगाराला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेंचा राजीनामा ठाण्याचा राजीनामा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
धनंजय मुंडे आरोपी झालाच पाहिजे. धनंजय मुंडे आरोपी झालाच पाहिजे. वाल्याचं समर्थन करणाऱ्यांचा, वाल्याचं समर्थन करणाऱ्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे. गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे.
समर्थन करणाऱ्यांचं करायचं काय? समर्थन करणाऱ्यांचं करायचं काय? समर्थन करणाऱ्यांचं करायचं काय? हरामखोर वाल्याला फाशी. त्या पवाराच्या आज्याचं करायचं काय? त्या पवाराच्या आज्याचं करायचं काय?
पत्रकार सगळे या.
तुम्ही तरी पाय गाडीत आले कुठं त्रास
त्या पवाराच्या आज्याचं करायचं काय? त्या पवाराच्या आज्याचं करायचं काय? हरामखोर वाल्याला फाशी. धन्याचा राजीनामा, धन्याचा राजीनामा. स्वर्गीय संतोष देशमुखच्या मारेकऱ्याची
फाशी झाली
धनंजय मुंडेला सहा आरोपी, धनंजय मुंडेला तीनशे दोन मध्ये सहा आरोपी.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येला जवळपास तीन महिने होते आता. त्यामध्ये त्यामध्ये न्यायालयीन सध्या प्रोसिजर चालू आहे, परंतु काल जे आपण विदारक जे हृदयाला फार असे पीळ पाडणारे फोटो बघितले तर ते फोटो पाहून अत्यंत मनाला इतक्या दुःखद भावना होतात. ज्या दिवशी संतोष यांची हत्या केली होती त्या दिवशी सुद्धा आपल्याला इतकं दुःख झालं होतं, ते कालचे फोटो झालेलं होतं. त्यामुळं त्यातले जे आरोपी आहेत त्यांना लवकर फाशी देण्यात यावी अशी आपण या ठिकाणी मागणी करणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये वाल्मिक कराडला त्यांनी आरोपी केलेला आहे आणि याचा मास्टर माइंड धनंजय मुंडे याला सुद्धा यामध्ये सह आरोपी करायचा आहे. त्याचबरोबर त्या तपासामध्ये ज्यांनी ज्यांनी यांना काही पैसे पुरवले आहेत, काही पळून दिले, त्या सर्वांना सह सह आरोपी करायचा आहे. यासाठी आपण आज पाटोदा शहरामध्ये एक पाटोदा शहर बंद करून या ठिकाणी आपण रॅली काढलेला आहे, त्याचा समोर आपण या ठिकाणी करणार आहोत. परंतु या ठिकाणी आपण एक विनंती करणार आहे, ज्यांना कोणाला बोलायचं आहे त्यांनी आपल्या इथे यायचं बोलायचं, कोणाचं नाव घ्यायला जाणार नाही. आणि विनंती आहे फक्त मग त्यांना एक पाच पाच मिनिट मनोगत व्यक्त करायचं आहे. दोन दोन तीन
ज्याला ज्याला करायचं त्याला सगळ्याला सगळ्याला बोलण्याचं बंधन नाही.
सगळ्या सगळ्या ज्याला कोणाला बोलायचं सगळे
हा, तुमच्या मनात आहे की बोलायचं,
काय तुम्ही तरी चला लावा. ओके,
तसं ना आज सिनेमा काय नाही.
या ठिकाणी तालुक्यातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
ज्याला वाटेल त्याला बोलू द्या कोणाला बी.
कैलासवासी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे अशा प्रकारची हत्या झाली आणि त्याची एस आय टी चौकशी झाली आणि त्याच्यामध्ये जे फोटो व्हायरल झाले त्या फोटोवरून आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी हळहळ व्यक्त होते आहे. काही कार्यकर्ते तर या ठिकाणी रडले आणि जे सुरेश अण्णांनी विधानसभेमध्ये नागपूरच्या सांगितली जी इतिवृत्त घटना होती त्याचप्रमाणे या ठिकाणी असं झालेलं आहे. आता सगळ्यांची मागणी आहे की त्यांना फाशी झाली पाहिजे, तो न्यायालयीन प्रश्न आहे, त्यांना फाशी होईल. परंतु मित्र हो, महाराष्ट्रातल्या सह बीड जिल्ह्यातल्या कोणत्याही माणसाला विचारा की हा वाल्मिक कराड कोण होता, तो धनंजय मुंडेचा अंगरक्षक. त्याची दादागिरी इतकी होती, तिथं मराठ्यांचा तर एकच माणूस गेला, परंतु तिथं दिघोळ किती, हा संजय दिघोळे, फड, महादेव मुंडे यांच्या हत्या झाल्या. तसेच काल परवा पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कल्याण मुंडे नावाचा एक मुकदम होता आमचा, त्याचं अपहरण झालं आणि त्याला एका दरीमध्ये नेलं गेलं आणि ते वाटाने सांगत होता का मी वंजारी आहे म्हणून, परंतु त्यांनी काय ऐकलं नाही. ते चाटे गँगचेच लोक होते. ते म्हणला पाणी द्या, तर ते म्हणले संतोष देशमुखासारखं तुझ्या तोंडात मुततो. अशा प्रकारचे एकंदरीत जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. परळीमध्ये राखेचा धंदा, वाळूचा धंदा, त्या थर्मलच्या क्रॅपच्या धंद्यामध्ये ह्या लोकांनी करोडो रुपये कमवले आणि परळीचं गुंडगिरीचं वातावरण केजमध्ये आलं, माजलगाव मध्ये आलं, तिकडे पाथरीत गेलं, तिकडे गंगाखेडला गेलं, इथं पाटोद्यात आलं, शिरूरला गेलं, आष्टीला गेलं, खर्ड्याला गेलं, जामखेडला गेलं. असे यांचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी निर्माण झाले आणि हे ते सगळे या ठिकाणी पुण्यात इन्क्लूड आहेत.
आता मित्रांनो, ही काय जातीवादाची कुठं तरी नाही. आता ह्या सत्यभामाबाई बांगर बसलेल्या आहेत, ह्यांच्या हातात रिव्हॉल्वर आहे का? ह्यांच्या हातात बंदूक आहे का? अहो, ह्यांच्यावर बंदुकीची केस केली गेली आणि सत्यभामा बांगर यांना पाच सहा दिवस जेलमध्ये टाकण्याचं काम या वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकार्याने केलं. दुसरी तर गोष्ट अशी आहे की ह्यांचा मुलगा जो आहे बाळा बांगर, ह्याचा इन्काउंट करण्याचा इन्काउंटर करण्याचा त्यांचा मानस होता, पण ते काय वंजारा समाजात नव्हते का? मग आता ही जी चळवळ उभी राहतीये की ठीक आहे बुवा, ती गुन्हेगाराला कुठल्याच जातीची कलर नाव नाही, ते गुन्हेगार असतात, परंतु तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काय काय ते व्हॉट्सअपवर येत की धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला तर आम्ही मंत्रालयाला घेरडा घालू. अरे बेटांनो, ती निर्मळ अशा प्रकारची खून झालेली घटना आहे, ते कुठल्या जातीचा विषय नाही, पण त्यांच्यावरती जगणारी माणसं आहेत, त्यांनी जी पोचलेली माणसं आहेत, ते आता कुठेतरी पोलीस बंदोबस्त त्यांच्या करण्यामध्ये यशस्वी व्हायला लागले. आता मी तर या ठिकाणी सांगेन, मला धमकी आली. दाळेवाडीमध्ये साठवण तलावाचं काम होतं आणि आमच्या भावाला वाल्मिक कराडची धमकी आली की तू काम बंद कर, नाहीतर तुझं आम्ही येडवाकडं करू. आणि आम्ही म्हणलं, अरे आम्ही बी सुरेश धसच्या तालमीमध्ये जन्मलेली माणसं आहोत, आम्ही काम बंद करीत तर तो काम चालू ठेवलं. ही दहशत ही अत्यंत क्रूरपणाची आहे आणि म्हणून आपण सगळेजण मंडळी या ठिकाणी या निषेध व्यक्त करण्याकरता या ठिकाणी आलो. मित्र हो, गोपीनाथ मुंडेंचं सरकार होत. गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्राचे पोलादी पुरुष होते, पण मुंडे साहेबांनी जाती धर्माचं राजकारण कधीही केलं नाही. अख्ख्या आयुष्यामध्ये साठ वर्षाच्या कालखंडामध्ये मुंडे साहेबांनी जे कमवलं ते धनंजय मुंडेंनी एका क्षणामध्ये घालवलं. अशा प्रकारचे या ठिकाणचं वातावरण आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व पक्षांच्या वतीनं वास्तविक पाहता नैतिकतेची जबाबदारी म्हणून हिवाळी अधिवेशनामध्येच धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण तो उशीर झाला. आता कुठेतरी म्हणलं दिला जणू राजीनामा, हा दिलाय. तर नुसता राजीनामा नाही तर त्यांच्या फोटोचे सीडीआर तपासली पाहिजे. त्यांना कुणी फोन केला, त्यांना पैसे कुणी दिले, त्यांना पळून लावण्यासाठी मदत कुणी केली, त्यांना पुण्यामध्ये मुळशीमध्ये त्यांनी आश्रय कुणी दिला, ह्या सर्व गोष्टीची या ठिकाणी शहनशाह झाली पाहिजे. मी तर म्हणेन की खेड्यापाड्यामध्ये यांचे कार्यकर्ते, आमच्या गावात असो, पाटोद्यात असो, कुठे बी असो, ही धनंजय मुंडेंची पिलावळ आता सध्या सुद्धा आहे आणि त्यांचा त्रास लोकांना व्हायला लागलेला आहे. त्यामुळं याची सखोल चौकशी, यांचे जे कोणी कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी पकडण्याचं काम सरकारने करावं अशा प्रकारची या ठिकाणी मागणी करतो. आणि मी पुनश्च त्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. धनंजय मुंडेचं गैरवर्तन जे झालं आहे त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आहोत. आणि म्हणून मी आपलं ह्यासाठी माझं दोन शब्दाचं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र हो, तीन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट आहे. हा संताप कशामुळे आहे? तर भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी घटना घडली ती यापूर्वी कधी घडली नाही आणि यानंतरही घडणार नाही. अशी निर्घृणपणे संतोष देशमुखची हत्या जी केली, यामध्ये जे आरोपी आहेत आणि या आरोपींना ज्यांचा अभय आहे, ज्यांचं संरक्षण आहे, सरकारमधले मंत्री, एक मोठा मंत्री, याच्याच आशीर्वादाने हे सर्व घडत आहे, घडलेलं आहे. आणि हे वास्तविक पाहता Kaij police station, Kaij police station म्हणजे भट्टीखाना, एक रखेल म्हणून केज पोलीस स्टेशन या मंत्र्यांनी आणि त्याच्या वाल्मिक कराडने ठेवलेलं होतं. वास्तविक पाहता police is a watch dog, dog म्हणजे रक्षक, police is a watch dog not a blood hound. म्हणजे ज्याला इंग्रजी कळतं त्याला कळलं असेल, मराठीमध्ये सांगतो, पोलीस हे रक्षक आहे, भक्षक नाहीत. परंतु केज पोलीस स्टेशन हे फक्त भक्षक म्हणून, परळी पोलीस स्टेशन फक्त जनतेचे लूट करणार भक्षक म्हणून काम केलेलं आहे. या पोलीस स्टेशनचे महाजन आणि पाटील यांना फक्त निलंबित करून चालणार नाही. या भडव्यांना, या हरामखोरांना यांना बडतर्फ करून यांच्यावर सुद्धा मकोका कायदा लावला पाहिजे. म्हणजे पोलीस खात्यातील कोणताही अधिकारी असं काम एक निर्घृणपणे जे हत्या केली त्याला सपोर्ट करणारं काम करणार नाही, यांच्यावर सुद्धा दहशत पाहिजे. महाराष्ट्रातील सर्वच पोलीस वाईट आहेत असे नाही, काही अधिकारी चांगले आहेत, याचे सुद्धा काही अधिकारी चांगले आहेत, चांगले होऊन गेलेले आहेत. परंतु पोलीस खातं हे अतिशय बदनाम, कारण ते मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात गृहमंत्री आहे का नाही?
हे प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. गृहमंत्री असून नसल्यासारखा आहे, रोज घटना आहेत, रोज घटना आहेत. मग हे असं आर आर पाटलासारखा गृहमंत्री पाहिजे होता. आर आर पाटील म्हणजे एक महाराष्ट्राला लाभलेलं नवरत्न होतं, एक आदर्श गृहमंत्री होता. तसा गृहमंत्री जर असता तर महाराष्ट्रातल्या एकाही पोलीस अधिकाऱ्याचं असं पाप करण्याचं धाडस कदापि झालं नसतं. बापूंनी बऱ्याच घटना सांगितल्या, या आरोपींना फाशी झाली पाहिजे. फाशी करून उपयोग नाही, माझं वैयक्तिक मत, त्यांचे हातपाय कलम केले पाहिजे आणि त्यांना भर चौकात दररोज दर्शन घडलं पाहिजे वहिनी, की ह्यांनी जे केलंय ते लोकांना असं कळलं पाहिजे की इतकं काम वाईट केल्यानंतर असं होतंय. शिवाजीराजांच्या काळामध्ये जी शिक्षा होती ती झाली पाहिजे, पण आपला कायदा आहे, तुमच्या आणि माझ्या हातात नाही. बापूंनी सांगितलं वहिनीबद्दल, का हो विचार करा, बांगर साहेब वहिनी यांच्याकडून कोणाला खर्चटले आयुष्यात, उभ्या आयुष्यात, पण यांना सुद्धा एवढा प्रचंड त्रास का दिला ते सुद्धा जाणून घ्या. यांच्या शैक्षणिक संस्था सगळ्या हडप करायच्या होत्या, हडप करायच्या होत्या. बांगर साहेबांनी शून्यातून विश्व निर्माण केले, शून्यातून संस्था उभ्या केल्या, शैक्षणिक जाळं निर्माण केलं आणि वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना नोकऱ्या दिल्या. ऊस तोडणाऱ्याला तिथं शिक्षक केलं, मुख्याध्यापक केलं, अनेक या जिल्ह्यातल्या अनेक घरातल्या चुली पेटवल्या या बांगर साहेबांनी आणि वहिनींनी, आणि त्यांच्या संस्था हडप करून बीड जिल्ह्यात दहशत निर्माण करायची होती. आणि मग ही दहशत म्हणून टाकायची असेल इथं जातीवादाचा मुद्दा नाही. बापूंनी सुद्धा सांगितलं, अहो जे त्यांनी मर्डर केले ते वंजारा समाजाचे सगळे होते, पण त्यांना हा मर्डर जो केला ना, त्यांना काय करायचं होतं की त्यांना बीड जिल्ह्यात दहशत निर्माण करायची होती की आणि आमच्याबद्दल कुणी वाईट बोललं तर असं करू, म्हणजे इतकी त्यांचं क्रूर कर्मा त्यांची पुढे गेला होता. आणि तो जर नाहीसा करायचा होता तर आर आर पाटलासारखाच गृहमंत्री पाहिजे होता. ते जर असते असते आता उपयोग नाही, असते तर तीन महिन्याची वाट पाहायची गरज नसते. आणि म्हणून असे मंत्री, अभय देणारे मंत्री, खरं तर आपण अजित पवारचाच राजीनामा मागितला पाहिजे होता, तर ते आपल्याकडून चूक झाली. कारण यापुढे अजित पवार राष्ट्रवादीच्या गटाला महाराष्ट्रातला शहाणा माणूस तरी मतदान करणार नाही असं मला वाटतं. कारण इतकं नीच काम ते अजित पवारच्या पक्षाने केले, अजित पवारांनी केले. आणि म्हणून हे सर्व करत असताना आपल्या संयमाचा बांध तुटलेला आहे. का तुटला आहे? मी काल फेसबुकवर ते फोटो पाहिले आणि तेव्हापासून मोबाईल बंद केला, फेसबुक पाहायचं बंद केलं, माझं धाडस पाहिलं. इतकी क्रूरपणे संतोष देशमुखची हत्या केलेली फोटोमध्ये पाहता येत नाही माझ्यासारख्या संवेदनशील माणसाला. म्हणून मी कालपासून फेसबुक पाहणं बंद केलं, कारण ते पाहू वाटत नाही, इतकं निर्घृणपणे हत्या केली. आणि ते वर्णन करणं किंवा ते फोटो आपल्याला टाकणं आपल्यासारख्या संवेदनशील माणसाला शक्य नाही. म्हणून यांना फाशी, फक्त एकदा फाशी नाही, कितीदा फाशी द्यावी यांना, कितीदा काय करावा असा संताप महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या लोकांना वाटतो. म्हणून बापूंनी सांगितलं वहिनींना काय त्रास झाला, मी ते एका शब्दात सांगितलं, बांगर साहेब आणि वहिनी यांच्या उभ्या आयुष्यामध्ये मी जसं त्यांना ओळखतो तसं कोणत्याही जाती धर्माच्या माणसाला त्यांनी दुखवलं नाही किंवा खर्चटलं सुद्धा नाही. अशा व्यक्तीवर त्यांनी गुन्हा नोंद करून त्यांना अट्रॉसिटी करून त्यांना एवढा त्रास देण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा महाराष्ट्र माफ करणार नाही. म्हणून हे फक्त धनंजय मुंडेचा राजीनामा महत्वाचा नाही, अजित पवारचा सुद्धा उपमुख्यमंत्री पदावरचा राजीनामा घेतला पाहिजे. आणि त्याला जर थोडी लाज लज्जा असेल तर त्यांनी स्वतःहून राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावं. एवढं.
त्या पवाराच्या आज्याचं करायचं काय? वक्त्याला विनंती.